मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही 10वी आणि 12वी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
बोला ना.
सभापती महोदय, कुंभमेळा हा एक महत्त्वाचा धार्मिक उत्सव आहे. धार्मिक उत्सवापेक्षा धार्मिक मेळावा आहे आणि दर 12 वर्षांनी, दर 6 वर्षांनी हा उपकुंभमेळा, 12 वर्षांनी कुंभमेळा, अशा रीतीचे कुंभमेळे आणि महाकुंभ हा 150 वर्षांनी या ठिकाणी आलेला आहे. अध्यक्ष महोदय, कुंभमेळा येणार आहे हे सरकारला माहिती आहे, त्याची वेळ ठरलेली आहे, त्याची तिथी ठरलेली आहे. हे सगळं असताना सुद्धा 12,000 कोटी रुपयाची तरतूद आता या पुरवणी मागण्यांमध्ये तुम्ही केलेली आहे. खरं म्हणजे अर्थसंकल्पीय तरतूद ही मागच्या अधिवेशनामध्ये करता आली असती तुम्हाला, कारण हा नित्य होणाराच खर्च आहे तुमच्या दृष्टिकोनात. पण माझा प्रश्न असा आहे या ठिकाणी की हा बिल जे आलेला आहे प्राधिकरण निर्माण करण्यासाठी, कुंभमेळ्यासाठी एक प्राधिकरण निर्माण करणं, त्या प्राधिकरणाच्या माध्यमातून विविध अधिकार त्याला प्रदान करणं आणि त्या प्राधिकरणाच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी त्यांनी निर्णय घेणं, म्हणजे सरकारकडे यायची फार आवश्यकता नाही, तिथंच निर्णय प्राधिकरणाने घ्यावे आणि प्राधिकरणाने त्याची अंमलबजावणी करावी. महत्त्वाचं याच्यामध्ये मागच्या कालखंडामधलं एक पाहिलं की मागच्या कुंभमेळ्याच्या वेळेस, मागचा जो कुंभमेळा झाला नाशिकला, त्या कुंभमेळ्याच्या वेळेस इतक्या तक्रारी मोठ्या प्रमाणावर बांधकामाच्या, ठेकेदारांच्या हे आल्या की त्या परत त्याची पुनरावृत्ती होऊ नये. म्हणजे या ठिकाणी कुंभमेळ्याचा या 12,000 कोटीचा उपयोग हा खरोखर त्या ठिकाणी डेव्हलपमेंटसाठी केला गेला पाहिजे, रस्त्यांसाठी केला पाहिजे, पिण्यासाठी केला पाहिजे, जे धर्मगुरू येतील किंवा जे त्या ठिकाणी महात्मे येतील त्यांच्या व्यवस्थांसाठी केला पाहिजे, सुरक्षिततेसाठी केला पाहिजे. आणि एक कुंभमेळ्याचा जो आदर्श आहे तो उत्तर प्रदेशमध्ये जो आता कुंभमेळा झाला प्रयागराजला, त्या कुंभमेळ्याच्या माध्यमातून ज्या व्यवस्था त्यांनी निर्माण केल्या तशाच स्वरूपाच्या व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. अत्यंत चांगल्या व्यवस्था त्या ठिकाणी उत्तर प्रदेशामध्ये प्रयागराजला झाल्या. मी स्वतःही तिथे होतो.
3-4 दिवस मी ते त्या ठिकाणी गेलेलो होतो, पण अत्यंत चांगल्या व्यवस्था, सुटसुटीत गर्दी असतानाही सुद्धा चेंगराचेंगरी कुठे न होणं, त्याच्या माध्यमातून काही मृत्यू न होणं, अशी व्यवस्था याही ठिकाणी आपल्याला सुटसुटीतपणे करण्याची आवश्यकता आहे. एक महत्त्वाचा याच्यामध्ये जो कुंभमेळ्याचा खर्च होत आहे तो खर्च विधानमंडळाकडे आला पाहिजे, नाहीतर त्या ठिकाणी काय होतं की या खर्चाचं ऑडिटच होणार नाही. आम्ही काय खर्च करणार आहोत हे आम्हाला जगाला सांगायचं नाही, आमचा खर्च अंतर्गत असेल ही भावना असता कामा नये. आणि जर याचं ऑडिटच होणार नसेल किंवा हा खर्च जर सभागृहाच्या निदर्शनास येणार नसेल तर मग काय आम्ही वाटेल तो खर्च करत बसू, त्याला काही मान्यता आहे असं गृहीत धरून आम्ही करत बसू. मागच्या कालखंडातले अनुभव जे आहेत ते काही फार चांगले अनुभव आहे अशातला नाही आहे. आगला झाले तशी दुर्घटना होऊ नये याची काळजी घेण्याची गरज आहे. प्रयागराजला गेले कित्येक मृत्यू त्या ठिकाणी झाले, चेंगराचेंगरीमध्ये होले, अशी खबरदारी या माध्यमातून घेतली गेली पाहिजे. आज कुंभमेळ्याचे कामं सुरू होत असताना किंवा सुरू झालेले आहे, त्याचं प्राथमिक अवस्था झालेली आहे. आज माझ्या हे लक्षात येत नाही की नेमकं कुंभमेळ्याचं आज नेतृत्व कुणाकडे आहे? गिरीश महाजनकडे आहे. तीन तीन पालकमंत्री, आपले तीन तीन मंत्री आहे ना त्या ठिकाणी, 4 आहेत. कोकाटे साहेब आहेत, आपले शिक्षण मंत्री आहेत, भुजबळ साहेब आहेत, कृषी मंत्री आहे, झिरवळ साहेब आहे, दादा भुसे, झिरवळ साहेब, छगन भुजबळ साहेब आणि कोकाटे साहेब, 4 मंत्री कॅबिनेट आहे. पण 4 मंत्री लायक नाही. नाशिक जिल्ह्यातले 4 आहे, म्हणजे लायक नाही असं मी म्हणणं बरोबर होणार नाही, कदाचित त्यांच्यावर अन्याय होईल. पण 4 मंत्री त्या याच्यातले असताना 5वा मंत्री त्या ठिकाणी टाकायचा याचा हेतू काय? काही चांगला हेतू आहे असं नाही आहे. शुद्ध हेतून तुम्ही हे करत नाही. या 4 मंत्र्यांवर तो अन्याय आहे. मग माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी हे निर्देश दिले आहेत का की त्या ठिकाणच्या चारही मंत्र्यांना बाजूला ठेवा आणि 5वा मंत्री त्या ठिकाणी करावा? हे निर्देश दिले आहेत. कुंभमेळा याच्यासाठी आहे. कुंभमेळा यासाठी आहे तर धार्मिक उत्सव असल्यामुळे, धार्मिक मेळावा असल्यामुळे की त्या ठिकाणी द्या करताय का तुम्ही, मला वाटतं 12 महिने कुंभमेळा चालवणार आहे का आता? 12 महिने कालमर्यादा केली का आता? जो पूर्वी 2 महिने चालत होता तो आता 12 महिने चालले. आता कुंभमेळ्याचा उपयोग महाराष्ट्राला झाला पाहिजे जसं उत्तर प्रदेशला झाला. उत्तर प्रदेशची इकॉनॉमी, अर्थव्यवस्था बदलून गेली. एका कुंभमेळ्यामध्ये तिथली अर्थव्यवस्थाच बदलून गेली. इतकं मोठ्या प्रमाणावर उत्पन्न त्यांना GSTच्या विषयाच्या माध्यमातून किंवा अन्य याच्यातनं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मिळालं की कधी नव्हे एवढा पैसा कुंभमेळ्याच्या माध्यमातून उत्तर प्रदेशला मिळाला की आज त्यांचं जर GDP म्हणतो आपण, तर GDPची इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढ घेऊन येईल टक्केवारीमध्ये की अशा स्वरूपाचा एक उपयोग आपल्याला महाराष्ट्र राज्यासाठी करता आला पाहिजे.
या राज्यामध्ये तशा स्वरूपाचा उपयोग झाला पाहिजे. ज्यातून एका बाजूला व्यवस्था करत असताना दुसऱ्या बाजूला अधिक दुकानदारांची व्यवस्था, व्यावसायिकांची व्यवस्था करणं, त्या ठिकाणी त्याच्या माध्यमातून काही व्यवसाय वाढवणं, त्याच्या माध्यमातून हे करणं, परिवहनची व्यवस्था करणं, रस्त्यांची व्यवस्था करणं, स्नानाची व्यवस्था करणं, घाटांची व्यवस्था करणं, स्नान घाटाची व्यवस्था करणं, त्र्यंबकेश्वरपर्यंत जाणं, त्र्यंबकेश्वरपासून नाशिकला येणं, रामकुंडापासून तर तिथपर्यंत जाणं, ह्या सगळ्या व्यवस्थांच्या संदर्भामध्ये उशिरा सुरुवात झाली असं मला वाटतं. ही व्यवस्था आधीच व्हायला पाहिजे, कारण या व्यवस्थेना काही इन्फ्रास्ट्रक्चर करत असताना वेळ लागतो, मग घाईघाईमध्ये कामं होतात, मग निकृष्ट दर्जाचे होतात. मागच्या कालखंडामध्ये झालेले जे कामं आहेत ते किती टिकले तेवढं बघा. किती वर्ष आले मागच्या याला? मग मागच्या वर्षी तर केलं आपण इतक्या 6 वर्षापूर्वी काही कामं केलेच असतील की नाही याच्या संदर्भातले, म्हणजे काही पूर्वीच्या याच्यामधले काही कामं झालेले आहेत तेच कामं परत करणार आहात का? परत त्याच कामांना प्राधान्य देऊन परत नव्यानं कॉन्क्रिटीकरण करणे, नव्याने व्यवस्था करणे, नव्याने हे करणे. मग मागच्या व्यवस्था केल्या त्या मोडल्या, त्याच्या माध्यमातून कुठे गेलं, काही लिलावात गेलं की कुठे गेले. पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था केल्या मोठ्या प्रमाणावर, कुंभमेळा संपला, संपल्यानंतर त्या व्यवस्थाचा जो खर्च झालेला आहे त्याचं काय? यामध्ये कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये अध्यक्षामध्ये ह्या व्यवस्था तुम्ही केलेल्या आहे. आता या ठिकाणी तुम्ही म्हटलेलं आहे की कुंभमेळ्याच्या व्यवस्थापन विधिवत अधिनियम केलेले आहे. मला हाच प्रश्न आहे की प्राधिकरण, तुम्ही याच्यात प्राधिकरण हा शब्द वापरलेला आहे, तर प्राधिकरणाची व्याप्ती किती राहणार आहे, किती वर्षासाठी हे प्राधिकरण असेल, परमनंट प्राधिकरण असेल, ज्या ठिकाणी प्लॅन मंजूर करण्याचे अधिकार असतील. प्राधिकरण याचा अर्थ असा आहे की त्याला शासनाकडे येण्याची गरज भासणार नाही, त्याला सारे अधिकार प्राधिकरणाला त्या ठिकाणी राहतील असा याचा अर्थ होतो. जसं पूर्वी लवासा प्राधिकरण केलं होतं, राज्यामध्ये असे प्राधिकरण काही ठिकाणी झालेले आहे आणि त्या प्राधिकरणाच्या माध्यमातून स्वायत्त अधिकार, कधी अधिकाराचा दुरुपयोग झाला, कधी अधिकाराचा सदुपयोग झाला. कामं व्यवस्थित व्हावे आणि लवकर व्हावे या दृष्टिकोनातून तुम्ही हे करतात, मला तुमचा हेतू शुद्ध आहे हे मान्य आहे, परंतु घाईघाईत कामं करणं आणि घाईघाईमध्ये या ठिकाणी ते टेंडर अभाव देत राहणं किंवा त्या ठिकाणी प्रत्यक्ष टेंडरचे तुकडे तुकडे करणं, मग अभाव देत राहणं, असे प्रकार होऊ नये. नियमाप्रमाणे कारवाई होईल अशी माझी अपेक्षा आहे की नियमाप्रमाणे करा, परंतु नाही तर कुणाचं तरी पोट भरण्यासाठी त्या ठिकाणी उद्योग सुरू करत राहतात, अशी व्यवस्था होता कामा नये. हे नियमान धर्माचं काम आहे, याच्यात तरी असा भ्रष्टाचार किंवा अशा तक्रारी येता कामा नये. या माध्यमातून गोदाकाठाचं तुम्ही आता गोदावरी नदीच्या संदर्भामधला आला, गोदाकाठामधलं पाण्याच्या प्रदूषणाच्या संदर्भामधला प्रश्न आता वारंवार निर्माण झालेला आहे. मूळ प्रदूषित पाणी आहे की नाही हे रिपोर्ट असून तुमच्याकडे यायचे आहे. या ठिकाणी गंगापूर डॅममधून पाणी सोडणार का अन्य सोडणार वगैरे तर तो भाग वेगळा, परंतु या ठिकाणी हे पाणी कायम कुंभमेळ्यासाठी प्रदूषण मुक्त राहील, शुद्ध राहील एवढी तरी काळजी सरकारने घेतली पाहिजे. कारण गंगेचं पाणी इतक्या मोठ्या प्रमाणावर कोट्यावधी लोक, 50 लाख, 40 लाख, 30 लाख लोक दररोज येऊन सुद्धा गंगेचं पाणी शुद्ध ठेवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. एवढे मोठे पूजेचं साहित्य यायचं, याचं मी स्वतः पाहिलं नदीकाठावर जाऊन, इकडे जाऊन त्या गर्दीमध्ये आमचे, आणि इतकं त्यांनी सांभाळलं याचं आश्चर्य वाटतं. प्रवाहित होणारी नदी आहे गंगा. प्रवाहित म्हणजे ते थांबलेलं पाणी नव्हतं, पण थांबलेलं पाणी नव्हतं म्हणूनच त्यांना चांगलं करता आलं असं नाही, तर आजूबाजूला ज्यावेळेस स्नानासाठी काही घाट वगैरेच्या व्यवस्था त्यांनी केल्या होत्या त्या अत्यंत प्रदूषित होत होत्या, पण त्यासाठी त्यांनी बोटी आणल्या, त्यासाठी नावा आणल्या, त्याच्यामधला तो कचरा उचलला, तो बाहेर फेकला, आंघोळीच्या व्यवस्था केल्या, तिथं अपघात होणार नाही याची काळजी घेतली, घाट व्यवस्थित केले. तसे गोदा घाट तसं त्या मानानं छोटा घाट आहे, गंगेचं पात्र विस्तीर्ण आहे, गोदा घाट हा छोटा घाट आहे. म्हणून या ठिकाणी जी गर्दी होईल त्या गर्दीचं नियंत्रण करणं, त्याचं संनियंत्रण करणं यासाठीची काही वेगळी व्यवस्था झाली पाहिजे. चोऱ्या वाऱ्या होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. इतका मोठा मेळावा त्या ठिकाणी युपी आणि उत्तराखंडला झाला, पण त्या ठिकाणी अशा तक्रारी फार आल्या नाही. तर ह्याही बाजूनं तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्था करण्याची गरज आहे. आणि अध्यक्ष महोदय, माझं एक महत्त्वाचं म्हणणं आहे की कुंभमेळ्यासाठी व संलग्न उपक्रमांच्या व्यवस्थापनासाठी आवश्यक असलेली कामे, प्रकल्प बांधकामे किंवा प्रापण याचा अंतर्भाव असणारा कुंभमेळा आराखडा तयार करण्यासाठी प्राधिकरणाचे अधिकार व कार्य याची तरतूद, म्हणजे TPचे, टाउन प्लॅनिंगचे वगैरे सगळे तर नियोजनाचे सगळे अधिकार आता ह्यांना येतील. आणि ह्यांच्या आल्यानंतर कशा रीतीने जागा रिझर्वेशन करणं, आता जागा हा मोठा प्रश्न येतो त्याच्यामध्ये की जागा व्यवस्थित ज्या आहे त्या आम्हाला जागा घ्यायच्या आहेत, मग जागा अधिग्रहित करायच्या आहे काय जागा भूसंपादित करायच्या आहे, या संदर्भामध्ये ह्यांना पूर्ण अधिकार त्या ठिकाणी देऊन भूमीची संबंध एखाद्या भाड्यानं घेतली किंवा एखाद्या करारानं घेतली किंवा एखादी संपादित जमीन केली तर त्या ठिकाणी त्यांचे पैसे देणं किंवा त्यांचं भूसंपादनाचा मोबदला देणं किंवा भाडेकरारावर देणं या संदर्भामधलं या प्राधिकरणाच्या माध्यमातून तुम्ही कुणाला अधिकार देणार ते समजलं पाहिजे. प्राधिकरणाचा वेळोवेळी आढावा घेण्यासाठी मंत्री समिती गठीत करणे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी या संदर्भामध्ये मला वाटतं की जास्त त्या संदर्भामध्ये की लवकर व्हावं वगैरे याचा आग्रही आहे, चांगला आहे प्रश्न. मागच्या महिन्यामध्ये त्यांनी या प्राधिकरणाच्या संदर्भात म्हणजे कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये प्राथमिक बैठक त्या ठिकाणी घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी काही सूचना केल्या. त्यामध्ये आता हे त्या ठिकाणी त्या ह्याच्यामधले मंत्री समिती गठीत करत असताना किमान माझी अपेक्षा आहे की त्या नाशिक जिल्ह्यामधले 4 मंत्रीसुद्धा त्याचे असावेत, चारीचे चारी मंत्री द्या.
ज्या आहेत त्या ठिकाणी विविध पक्षांचे असतील, कोण्या पक्षाचे असतील, नाहीतर मग एखाद्यावर अधिकार देऊन टाकले की हम बोले तो कायदा, असं नको व्हायला त्या ठिकाणी. आणि मग या ठिकाणी मंत्र्यांना ज्या ठिकाणी गठीत करत असताना स्थानिक लोकांना प्राधान्य दिलं पाहिजे. तिथला महापौर असेल, आता नाही आहे, परंतु त्याला जिथला स्थानिक प्रतिनिधी त्याच्यामध्ये असला पाहिजे, त्याच्याबरोबर विरोधी पक्षाचा एखादा माणूस त्याच्यामध्ये असला पाहिजे. तुम्हीच सर्व व्यवस्थित करता तसं नाही, प्राधिकरणामध्ये एखादा विरोधी पक्षाचा नेताही टाका, कुणाला तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, परंतु त्या ठिकाणी तुमच्यावर काहीतरी वाचता पाहिजे की नाही, नाहीतर तुम्ही साराचा सारा मोकाट सुटांना 12,000 कोटी ही काही लहान रक्कम नाही आहे. 12,000 कोटीच्या रकमेच्या माध्यमातून एक या निमित्तानं का होईना आमचा परिसर जो नाशिकचा परिसर आहे तो सुंदर आणि चांगला झाला पाहिजे, कायमस्वरूपी मूलभूत सुविधा त्या ठिकाणी निर्माण झाल्या पाहिजे. हे निमित्त आहे, चांगलं निमित्त आहे, पवित्र आहे, पण या निमित्तानं ज्या स्थायी मालमत्ता त्या ठिकाणी निर्माण होणार आहे नाशिक शहरामध्ये किंवा त्याच्या परिसरामध्ये किंवा त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये किंवा परिघामध्ये, त्या परिघामधल्या व्यवस्था हे अधिक मजबूत आणि चांगल्या व्हाव्या अशी आमची अपेक्षा आहे. एक बिल त्या ठिकाणी आणलं, हे बिल दरवर्षी यायला पाहिजे. आपण मागच्या कालखंडामध्ये अशा स्वरूपाची व्यवस्था केल्या, पण अशा प्राधिकरणाच्या माध्यमातून करण्याचा फारसा प्रयत्न झाला नाही. सरकारने त्याचं नियंत्रण केलं, सरकारने त्याचं केलं. प्राधिकरणाचा प्रमुख या ठिकाणी मंत्री राहील काय, त्या कोण राहील याच्यामध्ये, मला वाटतं मंत्रीच आहे प्राधिकरणाचा प्रमुख या ठिकाणी. ते ठरवेल, सरकार ठरवायचं ते ठरवेल. पण माझी एक सूचना जरूर याच्यामध्ये राहणार की विरोधी पक्षाचा जो कोणी घ्यायचा तो घ्या, स्थानिक मंत्री आहेत त्यांना त्या ठिकाणी प्राधान्य द्या, कारण त्यांना सर्व माहिती आहे. वर्षानुवर्ष कुंभमेळा त्यांनी पाहिलेला आहे. त्या कुंभमेळ्यामध्ये काय चालतं, जशा चांगल्या गोष्टी व्यवस्थापन करत असताना चालतात किंवा या बांधकामामध्ये किंवा याच्यामध्ये करतात, तसं वाईट गोष्टी माझ्याकडे खूप घडलेल्या आहे. खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कार्यकर्ते येतात, लहान लहान कामं घेतात, छोटे मोठे कामं करतात, काही होतात काही नाही होतात, काही त्याचं बिल काढलं जातं, त्याचं काही ऑडिट नाही, त्याला कोणी विचारणारं नाही, त्याला कोणी सांगणारं नाही. हे असं होतं नाही, त्याला जबाबदेही असलंच पाहिजे. या ठिकाणी तुम्ही जबाब आम्हाला दिलाच पाहिजे. काय खरं एक पैन पै पैसा हा विधिमंडळाच्या मान्यतेशिवाय आपण खर्च करत नाही, आणि या ठिकाणी प्राधिकरणाच्या माध्यमातून जो झालेला खर्च आहे तो इथं आला पाहिजे. प्राधिकरण जेव्हा काही कुंभमेळा संपेल त्यानंतरच्या कालखंडामध्ये प्राधिकरणाचा जो रिपोर्ट आहे, म्हणजे रिपोर्ट्स म्हणजे त्या ठिकाणचं जे केलेलं कामकाज असेल, खर्च असेल, त्या खर्चाच्या संदर्भातला तपशीलवार माहिती या सभागृहामध्ये दिली पाहिजे की असा असा 12,000 कोटी आम्हाला तुम्ही दिलेले होते, त्या 12,000 कोटीचा असा खर्च आम्ही केलेला आहे आणि त्याला तुम्ही त्या ठिकाणी मान्यता द्या. खरं म्हणजे या संदर्भामधले जे व्यवहार आहे आपले हे आहेत, यामध्ये अधिक चांगला कुंभमेळा व्हावा, अधिक चांगल्या सवलती मिळाव्या आणि हा कुंभमेळा एक अविस्मरणीय ठराव आपल्या कालखंडामध्ये. कुंभमेळा हे जसं मोठा कुंभ झाला तो पाहिला, महाकुंभ आम्ही पाहिला, तसे हे कुंभ पाहण्याची संधी 2, 3, 4 वेळा आपल्याला मिळू शकेल. लाईफ आपलं किती आहे त्याच्यावर आहे, परंतु एवढं पुण्याचं काम आपल्या हातून घडतं आहे ह्या दृष्टिकोनातनं आपण याच्याकडे बघावं, एवढीच माझी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माननीय ज्येष्ठ.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही 10वी आणि 12वी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.